हॅलो हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आता उन्हाळ्याच्या मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत. मुलांना काहीतरी वेगवेगळं असं खायची इच्छा होत असते. त्यासाठी आपण आहे ना आज काय बनवणार आहोत बघा, गोड पदार्थ आहे. त्यासाठी ना आपण गूळ घालून केलेला रव्याचा केक बनवणार आहोत. खूप छान असा होतो. त्यासाठी आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यात एक वाटी गूळ घेतलेला आहे. प्रमाण व्यवस्थित असेल ना तर व्यवस्थित केक हा तयार होतो. आता एक वाटी गुळासाठी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक अजिबात बनवायचा नाहीये. फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला हे करायचं आहे. हे पहा, आपला आता गूळ विरघळलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता हे मिश्रण आपण थंड करून घ्यायचे आहे. एकदम थंड असं झालं पाहिजे ते. आता हे थंड होईपर्यंत ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला होता ना त्याच वाटीने आपण 2 वाटी रवा घेणार आहोत. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, एकदा फिरून घेऊ. हे पहा, आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. ते थोडं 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 कोमट आहे, त्यातच तूप घालून घेते मी. गरम आहे त्यामुळे लगेच वितळ. पाव वाटी तरी तूप घालायचं आहे. ते वितळून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला. हे पहा, तूप आपलं वितळलेलं आहे. त्या वाटीच्याच मापाने पाव वाटी तूप घालायचं आहे आपल्याला. आता जरा थंड होऊन देऊया. आता बघा हे थंड हे बघा, आपल्या बॅटरला 10-12 मिनटं झालेले आहेत. घट्ट असं झालेलं आहे. अजून 2-4 मिनटं तरी घेऊया. आता ह्या डब्याला बघा मी तेल लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे आणि असं मैदा असा भुरभुरून घ्यायचा आहे. असं मैदा भुरभुरून घेतला म्हणजे त्याला केक चिटकत नाही आहे. बघा छान असं मैदा भुरभुरून झालेला आहे. ते बॅटर घेऊया. ते बघा कसं जरा घट्टसर झालेलं आहे. त्याच्यामध्ये अजून थोडंसं दूध घालूया आपण. आपण ऑलरेडी पहिले एक वाटी पाणी, अर्ध वाटी पाणी घातलं होतं गुळाचा गुळ विरघळण्यासाठी. नंतर अर्धी वाटी दही घातलेलं, 4-5 चमचे दूध घातलं होतं, म्हणजे अर्धी वाटी तरी दूध लागतात. हे उरलेलं दूध घालून टाकूया. एकदम घट्ट पण नको आहे आपल्याला. छान असा मऊ लुसलुशीत आता हा केक बनणार आहे, एकदम जाळीदार असा. हे बघा सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी ओव्हनमध्ये बनवणार आहे, कुकरमध्ये पण बनवू शकता तुम्ही. ओव्हन प्री हीट करण्यासाठी ठेवलेला आहे 10 मिनिटासाठी. आता याच्यामध्ये आपण इनोचं एक पाऊच घालणार आहोत. 2 वाटी रव्यासाठी एक पाऊचची जरूरत आहे. त्या इनोवर आपण 1 चमचा दूध घालू. एकदा इनो घातला का पटकन ही प्रोसेस तयार करायची आहे. त्यासाठी अगोदरच डब्याला तेल तूप काय लावायचं असेल ते लावून मैदा भुरभुरून ठेवायचा आहे. हे बघा कसं छान असं फुलून आलेलं आहे इनो घातल्यानंतर. आता डब्यामध्ये घालून घेऊया.
असं जरा टॅप करायचं. आता मी हे ओव्हनमध्ये ठेवून देते. हे पहा किती छान असा जाळीदार आपला केक तयार झालेला आहे. ओव्हनमधून आताच काढून घेतलेला आहे. पहा किती छान कलर पण असा मस्त आला. हेल्दी मऊ लुसलुशीत गूळ घालून केलेला आपला रवा केक तयार झालेला आहे. आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा एकदम मऊ लुसलुशीत असा हा केक झालेला आहे. केकची रेसिपी तयार.